बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद मतदारसंघात स्वाभिमानी शेतकरी संघटना आगामी विधानसभा लढणार आहे. त्यामुळे राजू शेट्टी यांचा जळगाव जामोद मतदारसंघातील संग्रामपूर तालुक्यात शेतकरी आणि कार्यकर्त्यांचा संवाद काटेलधाम येथे मेळावा आयोजित केला होता. यावेळी राजू शेट्टी यांनी सरकारवर शेतकऱ्यांच्या प्रश्नासंदर्भात चांगलीच टीका केली आहे. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, संग्रामपूर.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 1 जुलैपासून आम्ही स्वर्गीय वसंतराव नाईक शेतकरी कर्जमुक्ती आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. कारण गेल्या काही वर्षामध्ये केंद्र आणि राज्य सरकारची जी वेगवेगळी धोरणं राहिलेली आहेत, त्या धोरणामुळं शेतकरी प्रचंड अडचणीत आलेला आहे. उदाहरणच द्यायचं झालं तर पामतेल आणि सोयाबीनची पेंड आयात केल्यामुळं सोयाबीनचा भाव हा 9,000वरून 4200पर्यंत खाली आला. कापूस आयात केल्यामुळं कापूस 12,000वरून 6,000वर आला. कांदा निर्यात बंदी केल्यामुळं कांदा उत्पादकांचं वाटोळं झालं. तांदूळ निर्यातीला बंदी घातल्यामुळं धानाला भाव नाही. साखर निर्यातीला बंदी घातल्यामुळं ऊसाचा भाव 1,000नं कमी झाला. मका आयातीचा निर्णय घेतल्यामुळं मक्याचे भाव पडले. म्हणजे जवळपास सगळ्या प्रकारच्या शेतमालाच्या बाजारपेठेमध्ये हस्तक्षेप करून केंद्र सरकारनं, राज्य सरकारनं त्याचे भाव पाडले. पर्यायानं शेतकऱ्यांना उत्पादन खर्चापेक्षा कमी किमतीमध्ये आपला शेतीमाल विकावा लागला आणि त्यामुळं शेती करण्यासाठी जे कर्ज काढलेलं आहे ते कर्ज त्याला फेडता आलं नाही, कर्जबाजारीपणा त्याच्या वाट्याला आला आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये देशात सर्वाधिक जास्त आत्महत्या होत आहेत. हे चित्र भूषणावह नाही आहे. दररोज जवळपास 13 शेतकरी आत्महत्या करतायत आणि याला सर्वस्वी जबाबदार केंद्र सरकार आहे, राज्य सरकार आहे. म्हणून ज्या पद्धतीनं उद्योगधंदे तोट्यात आले म्हणून गेल्या 10 वर्षामध्ये या देशातल्या उद्योगपतींची 14,56,000 कोटीची कर्ज राईट ऑफ केली गेली. तसंच शेतकऱ्यांचं जो तोटा झाला, जी शेतकऱ्याला जो कर्जबाजारीपणा आला, त्याचं कारण सरकारचं धोरण आहे. त्यामुळे शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला पाहिजे. आणि म्हणून ज्या स्वर्गीय वसंतराव नाईक यांनी महाराष्ट्रामध्ये हरित क्रांती यशस्वी केली, त्याच वसंतराव नाईकांच्या नावानं शेतकऱ्याचा सातबारा कोरा करण्याचं धोरण सरकारनं राबवलं पाहिजे. आणि म्हणून वसंतराव नाईक कर्जमुक्ती आंदोलनाला सुरुवात आम्ही केलेली आहे. प्रत्येक शेतकऱ्याचं नाव, त्याचं क्षेत्र, त्याच्या पिकाचा प्रकार, त्यानं काढलेलं कर्ज आणि त्या पिकामध्ये तोटा झाल्यामुळं ह्या कर्जाची जबाबदारी सरकारची आहे असं सांगणारं एक निवेदन घेऊन आम्ही ही सर्व निवेदनं संकलित करून राष्ट्रपतींना देणार आहोत आणि या कर्जाची जबाबदारी तुम्ही घ्या असं सांगणार आहोत. हे आमचं आंदोलन चालू आहे. त्या आंदोलनाचा प्रचार प्रसार करण्यासाठी आणि त्याचा जास्तीत जास्त सहभाग शेतकऱ्यांनी नोंदवावा यासाठी या भागामध्ये मी दौऱ्यावर आलेलो आहे.